नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
रायरेश्वर पंढरपूर दिंडीचे भोरमध्ये उत्साहात स्वागत. दिवंगत आमदार कैलासवासी संपत अण्णा जेधे यांनी सुरू केलेली रायरेश्वर पंढरपूर ही पायी दिंडी आज दुसऱ्या दिवसाच्या मुक्कामानंतर भोरवरून पंढरपूरकडे निघाली. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचे व रथाचे पूजन मानद सचिव सौ स्वरूपाताई थोपटे आणि तहसीलदार राजेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवरायांच्या चौपाटी येथील अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दिंडीचे प्रस्थान झाले. यावेळी National Integrated Medical Association Bhor शाखा व भोर तालुका डॉक्टर्स असोसिएशन यांच्या वतीने वारकऱ्यांच्या हस्ते दिंडी मार्गावर उतरोली येथे वृक्षारोपण करण्यात आले. त्याचप्रमाणे केमिस्ट असोसिएशनकडून औषध किट वाटप करण्यात आले. निमा भोर अध्यक्ष doctor Anand Kank, doctor Sanjay Mehetre, doctor Rupali Mehetre, doctor Kanchan Kank, doctor Pradeep Patil, doctor Deepak Tathe, doctor Kamlesh Dhumal, doctor Chaitanya Gaikwad, doctor Ganesh Jagtap, doctor Nitin Daphal, doctor Annasaheb Birajdar, doctor Suresh Goregaonkar, Dheeraj Jedhe, हरिभक्तपरायण नामदेव महाराज केंद्रे, पंढरीनाथ कोंडाळकर, प्रवीण शिंदे, संजय गोळे, विवेक पोळ, बापू शिवतारे, सागर शेटे, दिलीप देशपांडे दिंडीमध्ये सहभागी झाले होते. विठुरायाच्या नामगजरात माऊली तुकाराम जयघोष करीत मोठ्या प्रमाणात वारकरी पंढरीच्या दिशेने विठुरायाच्या ओढीने निघाले. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.